नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असा गावरान पद्धतीचा बेत बनवला आहे. अगदी कमी वेळामध्ये पोट भरेल असं गावरान पद्धतीचं जेवण बनवलं आहे, तेही खूप सोप्या पद्धतीने. इथे मी ज्वारीची भाकरी बनवली आहे, हिरवी मिरचीचा ठेचा घालून पिठलं बनवलेलं आहे, त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला आहे. घरामध्ये काही भाजीला नसेल आणि काहीतरी झणझणीत खायची इच्छा झाली असेल तर अशा पद्धतीची ज्वारीची गरमागरम भाकरी, पिठलं आणि ठेचा करून बघा, खूप छान लागतो खायला. एक ऐवजी दोन भाकरी खातात घरातील मंडळी अशा पद्धतीने जर तुम्ही पिठलं बनवलं तर. मस्त असं परफेक्ट प्रमाणात मी दाखवलं आहे पिठलं कसं बनवायचं ते. चला तर मग पाहूयात. या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवली आहे, 4 ते 5 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की छोटा एक चमचा मोहरी घालायची आपल्याला तेलामध्ये. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण छोटा एक चमचा जिरे घालणार आहोत. आता या ठिकाणी 2 बारीक चिरून कांदे घेतले आहेत मी. आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. मस्त असं कांदा सोनेरी कलर यायपर्यंत भाजून घेऊयात आपण. कांदा बारीक गॅसवरतीच भाजायचा आहे, म्हणजे छान भाजला जातो, एकसारखा कलर येतो कांद्याला. इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. एका बाउलमध्ये बेसन पीठ काढून घ्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. अर्धी वाटी बेसन पीठ आहे तर मी 2 वाटी पाणी घालणार आहे यामध्ये. मी पाणी आधीच मोजून घेतलं आहे. अशा पद्धतीने बेसन पीठ मिक्स केलं तर गुठळ्या होत नाहीत, त्यामुळे आपण आधी पाणी घालून बेसन पीठ मिक्स करून घेणार आहोत. इथे आपला कांदाही छान भाजत आलेला आहे, सोनेरी रंगाचा झालेला आहे बघा तुम्ही. आता इथं मी 4 ते 5 हिरवी मिरची आणि 10 ते 12 लसणच्या पाकळ्या बारीक करून घेतलेत खलबत्त्यामध्ये. तुम्ही चिरूनही घालू शकता हिरवी मिरची, पण जर बारीक करून घातले तर पिठलं आणखी छान लागतं, त्यामुळे शक्यतो बारीक करूनच घाला खलबत्त्यामध्ये, म्हणजे चवही खूप छान येते त्याची. मस्त असं लसूण आणि मिरची आपण भाजून घेणार आहोत तेलामध्ये. आता यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा हळद घालणार आहोत. हळदी छान भाजून घेऊयात आणि आता इथे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आपल्याला. कोथिंबीर तेलामध्येच घालायची, म्हणजे त्याचा फ्लेवरही खूप छान उतरतो पिठल्यामध्ये, वासही खूप छान येतो. आता आपलं हे छान भाजून तयार आहे. आता ग्लासमध्ये थोडंसं पाणी बाजूला ठेवलं होतं मी, जे आपण मोजून घेतलं होतं ते पाणी आपण घालून घेणार आहोत यामध्ये.
आणि जे आपण आता बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं ते घालून घ्यायचे. अशा पद्धतीने बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स केलं तर आपल्या बेसन पिठाच्या गाठी होत नाहीत. आता आपण हे पीठ घालून मस्त असं पिठलं बनवणार आहोत. कंटिन्यू हलवत राहायचे, गॅस बारीक ठेवलाय मी. मस्त असं पिठलं तयार होतं अगदी कमी वेळामध्ये. बघा तुम्ही, अशा पद्धतीने पीठ मिक्स केलं तर बिलकुल गाठीही होत नाहीत. आता चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला आणि 10 मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला हे पिठलं छान शिजू द्यायचे. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं झाकून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे एक 10 मिनटं. मस्त असं 10 मिनटामध्ये पिठलं तयार होतं. गरमागरम पिठलं आणि ज्वारीची भाकरी खूप मस्त लागते खायला. बघा आपलं पिठलं तयार झालेलं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे, खूप घट्टही नाही खूप पातळही नाही. मस्त असं रबरबीत आपलं पिठलं तयार आहे. आता आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या थोड्याशा, याची आपल्याला देठं काढून घ्यायचे आहेत. हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना शक्यतो अशा मोठ्यावाल्या मिरच्या घ्यायच्या, लांबवाल्या. छोट्या ज्या काळपट कलरच्या असतात त्या घ्यायच्या नाहीत, कारण की त्या खूप तिखट असतात. थोड्याशा कमी तिखट मिरच्या आपल्याला ठेच्यासाठी वापरायच्या आहेत. तर आपण अशा पद्धतीने आता मिरची तोडून घेणार आहोत. एका मिरचीचे 2 ते 3 भाग करणार आहोत. इथे आपण लोखंडी तव्यामध्ये ठेचा बनवणार आहोत. शक्यतो गावाकडे लोखंडी तव्यामध्येच ठेचा बनवला जातो. चव पण खूप छान लागते त्याची जर आपण लोखंडी तव्यामध्ये जर ठेचा बनवला तर. तेल घातले 3 ते 4 चमचे, एक छोटा चमचा जिरे घालायचे आणि भरपूर असा लसूण घातलाय मी. बघा तुम्ही, मस्त असं जिरे आणि लसूण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. छान लसूण भाजून झाला की आपण ज्या बारीक खोडून घेतलेल्या मिरच्या आहेत तोडून त्या घालून घेणार आहोत आता यामध्ये आणि मस्त अशा भाजून घ्यायच्यात आपल्याला. अशा पद्धतीने ठेचा बनवला तर हा ठेचा 10 ते 15 दिवस आरामात टिकतो. मस्त अशा बघा तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारा हा ठेचा आहे, कुणीही बनवू शकेल. आपली मिरची भाजून तयार आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्येही बारीक करून घेऊ शकता. इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत मूठभर, ते घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे, साधारण अर्धा चमचा मीठ घातलेला आहे मी. आणि मी मिक्सरला फिरवून घेतले बघा तुम्ही अशा पद्धतीने. जाडसर असं थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यायचे. इथे मी भाकरी अशी थापून आधीच घेतली होती आणि मस्त टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी ही आपली तयार झालेली आहे. जर तुम्हाला भाकरीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथं बघू शकता. एकदम परफेक्ट अशी ज्वारीची भाकरी कशी बनवायची पूर्ण डिटेलमध्ये मी दाखवलेला आहे. मस्त अशी टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी तयार आहे. गरमागरम ज्वारीची भाकरी, गरमागरम पिठलं, त्यासोबत मिरचीचा ठेचा आणि कांदा खायला अप्रतिम लागतो. इथे पिठल्याच्या वरती मी थोडंसं तेल घातलं आहे. तेल घातलं की पिठलं आणखी छान चवीला लागतं. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.